हितेंद्र ठाकूरांसाठी पुन्हा सुवर्णकाळ. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan live. Vasai Virar महानगरपालिकेची निवडणूक चुरशीची होईल असे संकेत मिळत आहेत. सध्या पराभूत झालेले हितेंद्र ठाकूर भाजपला प्रचंड प्रतिस्पर्धी ठरू शकतात अशी स्थिती आहे. ठाकरेंची शिवसेना, मनसे आणि काँग्रेस हितेंद्र ठाकूरांसोबत राहतील असे संकेत मिळत आहेत. जर हितेंद्र ठाकूरांनी महाविकास आघाडीतील सामाजिक चळवळीतील चेहऱ्यांना नगरसेवक होण्याची संधी दिली तर पुढील विधानसभेतील गणितेही बदलू शकतात अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. विधानसभा निवडणुकीत खरी लढत महाविकास आघाडी विरुद्ध हितेंद्र ठाकूर अशी झाली होती. मॅकेन्झी डाबरे, डॉमिनिका डाबरे यांसारख्या सामाजिक चळवळीतील प्रभावी नेत्यांनी महाविकास आघाडीला ताकद दिली. हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाकडे नगरसेवक पदासाठी सक्षम उमेदवारांची संख्या अधिक आहे. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची साथ मिळाल्यामुळे हितेंद्र ठाकूरांसाठी महापालिका निवडणूक एक सुवर्णकाळ ठरू शकते असा अंदाज राजकीय जाणकारांकडून व्यक्त होत आहे. तसेच हितेंद्र ठाकूरांनी या सुवर्ण काळात जर संयमाने आणि दूरदृष्टीने राजकीय गणिते मांडली तर पुढच्या विधानसभा निवडणुकीतही ठाकूर भाजपला रोखून धरतील असा अंदाज राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. महाविकास आघाडीकडे vasai विरारमध्ये एक ठळक राजकीय नेतृत्वाचा चेहरा नसला तरीही महाविकास आघाडीमध्ये मॅकेन्झी डाबरे आणि डॉमिनिका डाबरे यांसारखे सामाजिक चळवळीतील प्रभावी नेते आहेत. मॅकेन्झी डाबरे, डॉमिनिका डाबरे यांना महाविकास आघाडीचे नगरसेवक म्हणून हितेंद्र ठाकूर महापालिकेत पाठवू शकले तर पुढील विधानसभेतील निवडणुकीत भाजपला रोखणे हितेंद्र ठाकूरांसाठी सोपे होईल. हितेंद्र ठाकूर महापालिकेच्या निवडणुकीत आघाडी घेण्याची तयारी करीत आहेत. त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करायला सुरुवात केली आहे. सध्या वसईत ठाकरे ब्रँडच्या धर्तीवर ठाकूर ब्रँडची चर्चा सुरू आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या पराभवानंतर ठाकूर आणि पाटील कुटुंबियांमधील राजकीय मतभेद आता हळूहळू निवळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ठाकूर कुटुंबातील तरुणांनी महापालिकेच्या निवडणुकीत विजयी मिळवण्यासाठी कंबर कसली आहे. हितेंद्र ठाकूरांनी अतिशय संयमाने आत्मचिंतन करत भाजपला पराभूत करण्यासाठी राजकीय गणितं विकसित केली आहेत. विधानसभेच्या पराभवानंतर ठाकूर प्रचंड शांत आहेत आणि त्यांची भूमिका अधिक तटस्थ व संयमाने बदलली आहे. विधानसभेच्या पराभवानंतर हितेंद्र ठाकूरांचं राजकारण संपेल अशी मते व्यक्त करणाऱ्यांनी आता भाजपच्या कार्यपद्धतीचा अनुभव घेतल्यानंतर हितेंद्र ठाकूर बरे होते असे मत व्यक्त केले आहे. हितेंद्र ठाकूरांना पुन्हा संधी मिळावी म्हणून काही लोक हितेंद्र ठाकूरांसाठी उघडपणे सहानुभूती व्यक्त करीत आहेत.
एकूण परिस्थिती पाहता हितेंद्र ठाकूरांविषयी सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे. vasai विधानसभा मतदारसंघात हितेंद्र ठाकूर विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली होती. या लढतीत भाजपला विजयी होण्याची फुकट संधी मिळाली, परंतु हितेंद्र ठाकूर आणि महाविकास आघाडी एकत्र लढले तर भाजपचा टिकाव लागणे कठीण होईल. त्यामुळे काही राजकीय जाणकारांच्या मते vasai virar महानगरपालिकेची निवडणूक हितेंद्र ठाकूरांसाठी राजकीय सुवर्णकाळ ठरू शकते. जर मॅकेन्झी डाबरे आणि डॉमिनिका डाबरे यांसारखे सामाजिक चळवळीतील प्रभावी नेते महाविकास आघाडीच्या तिकिटावर लढले तर दलित, मुस्लिम, ख्रिस्ती मतदार भाजपच्या विरोधात एकगट्टा मतं वळवण्यात हितेंद्र ठाकूरांना मोठं यश येईल. यासाठी मॅकेन्झी डाबरे आणि डॉमिनिका डाबरे यांना प्राधान्याने संधी देण्याचा राजकीय निर्णय हितेंद्र ठाकूरांनी घेतल्यास हा निर्णय भाजपसाठी मोठा धक्का ठरू शकतो. अशा सुवर्ण काळात हितेंद्र ठाकूरांनी महाविकास आघाडीतील मॅकेन्झी डाबरे आणि डॉमिनिका डाबरे यांसारख्या सामाजिक चळवळीतील नेत्यांना नगरसेवक बनवले तर पुढील विधानसभा निवडणुकीत भाजपला पराभूत करणे ठाकूरांसाठी सोपे होईल, अशी शक्यता आता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जात आहे. यावरील तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबा. धन्यवाद.